राजकारण केवळ निवडणुकीसाठी असते, नंतर आपण जनतेचे सेवक असतो. नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांच्यासाठी काम करणं हीच आपली खरी ओळख असते, अशी विचारसरणी असलेले वसई पूर्व भागातील कामनगावचे माजी सरपंच ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांच्या कार्यालयात मतदान नोंदणी व आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसाचे औचित्य साधून चिंचोटी व विरारफाटा येथील वृद्धाश्रमात अन्नदान, परिसरातील शाळांना भेटवस्तू, विद्यार्थ्यांना जेवण खाऊ वाटप, शालेय क्रीडा स्पर्धेत सहभाग असे उपक्रम राबवून सामाजिक सेवेचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कामन, देवदळ, कोल्ली, चिंचोटी परिसरातील तरुणांनी तसेच बचत गट, वारकरी संप्रदाय यांनी ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांच्या कार्यालयात व निवासस्थानी येऊन त्यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेने सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करून ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांनी कामन परिसरात वाढदिवसानिमित्ताने नवा आदर्श घालून दिला आहे.
आपला वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. कशा प्रकारे वाढदिवस साजरा करण्यात आला?
तेरा डिसेंबर हा माझा वाढदिवस माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या हितचिंतकांनी तसेच माझ्या सर्व कुटुंबियांनी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. आणि या संपूर्ण परिसरात कामन, चिंचोटी, कोल्ली, बापाना, पोमन या संपूर्ण परिसरामध्ये अनेक उपक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले. माझ्या कार्यकर्त्यांनी आयुष्यमान कार्डचं शिबिर असेल, मतदान नोंदणी असेल, त्याच्यानंतर वृद्धाश्रमांना अन्नदान करणे असेल, शाळांना अन्नदान करणं असेल किंवा शाळांना भेटवस्तू देणं असेल, अशा पद्धतीने माझा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने सा साजरा केला. आणि हा जो वाढदिवस आहे कायम माझ्या स्मरणात राहील अशा पद्धतीने त्यांनी साजरा केला. त्याच्यानंतर संपूर्ण दिवसभर अनेक या परिसरातील अनेक सामान्य नागरिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, अनेक युवक असतील, महिला मंडळ, बचत गट असतील, यांनी इथे प्रत्यक्ष माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर माझ्या निवासस्थानी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जमा झाले होते, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. आणि तसेच संपूर्ण वसई तालुक तालुक्यातील जे विविध पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांनी मला दूरध्वनीद्वारे संपर्क करून मला शुभेच्छा दिल्या. अतिशय आनंद झाला की आपण एवढी वर्षामध्ये गेले, जवळजवळ बावीस तेवीस वर्ष मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, त्याची मला एक पोचपावती मिळाली असं मला वाटलं. आणि निश्चितच लोकांनी मला शुभेच्छा दिल्या, माझ्या वाढदिवसानिमित्त उपक्रम राबवले, तर याच्यातून मला निश्चितच प्रेरणा मिळेल आणि काम करण्याची एक ऊर्जा मिळेल आणि याच्यापेक्षा चांगलं जास्तीत जास्त काम लोकांसाठी अविरतपणे एक करत राहील. आणि या लोकांनी ज्या मला शुभेच्छा दिल्या, उपक्रम राबवले, तर मी खरोखर सांगतो, तुमच्या माध्यमातून सांगतो की मी त्यांचा कायम ऋणी राहील आणि निश्चितच यापुढेही चांगलं काम करत राहील.